लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पायी जाणाऱ्या वृद्धाला पुढे खून झाला आहे. चेकिंग सुरू असल्याचं सांगत तोतया पोलिसांना वृद्धाच्या गळ्यातील सोन्याचा गोफ आणि अंगठी काढून ठेवण्यास सांगून हातचलाखीनं काढून घेत फसवणूक केल्याचा प्रकार कोणार्क नगर या ठिकाणी घडलेला आहे. अडगाव पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती आणि निवृत्ती चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सायंकाळी साडेसहा वाजता ते अडगाव परिसरातील कोणार्क नगर येथून पायी जात असताना गणेश मंदिरासमोर काळे जॅकेट घातलेल्या काळ्या सावळ्या रंगाच्या दाढी असलेल्या अनोळखी इसम आणि त्याचा साथीदार पाठीस काळ्या रंगाची सॅक असलेल्या इसमानं थांबवलं. आम्ही पोलीस आहोत, येथे मर्डर झालेला आहे, चेकिंग सुरू आहे, तुम्ही अंगावरून सोने घालून का फिरत आहे असं सांगून गळ्यातली चेन आणि अंगठी काढून ठेवण्यास सांगितलं. एका संशयितानं मदत करण्याचा बहाणा करत हातचलाखीनं चेन आणि अंगठी काढून घेत पलायन केलेलं आहे. आपली लूट झाल्याचं लक्षात आल्यानंतर बासष्ट वर्षीय निवृत्ती चौधरी यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.